आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाण्यासाठी निरगुडसर येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आज सकाळी 9 वाजता प्रस्थान झाले. पालखी प्रस्थाननिमित्त निरगुडसर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात परंपरेप्रमाणे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराची रंगरंगोटी, विविध रंगी पुष्प सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच यावेळी संपूर्ण ग्रामप्रदक्षिणा करून पालखी सोहळ्याला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
दादा उपस्थित असतात आणि सेवा करत असतात. ज्ञान शिकवलं, ज्ञान समाजामध्ये दिलं, ते ज्ञानेश्वर माऊलींना दिलं. वैराग्य जगद्गुरु तुकोबारायांनी दिलं. भक्ती जगद्गुरु नामदेवरायांनी दिली. आणि भजनामध्ये कसं नाचावं, भारूड कसं बनावं हे एकनाथ महाराजांनी शिकवण दिली. आणि या शिकवणीचे पायी घेऊन आपण सर्वजण खरं तर हे पायी दिंडी सोहळा किंवा ना भगवंताचं नामस्मरण अतिशय उत्साहानं करत असता. मी आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि काही महिला भगिनींना किंवा सांप्रदायिक मंडळींना सुचवलं की पुढच्या वर्षी पालखी प्रस्थान होत असताना मोढा धरायचा गावामध्ये, एक चांगली सूचना या ठिकाणी मांडलेली आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्या सूचनेचं आपण पालन करूयात. आणि खरं तर छोटे माऊली नेहमी सांगतात, अरे फक्त पंढरपूरला जायचं म्हणा, मग इथून सुरुवात करा, मग आपण दिंडीला प्रस्थान करूयात, दिंडी काढून द्यायचं, ज्यांना ज्यांना जाता येईल, ज्यांना ज्यांना नामस्मरणामध्ये दिंडीमध्ये सहभागी होता येईल त्यांनी सर्वांनी हा उपक्रम घ्यावा आणि भगवंताच्या नामस्मरणात आनंदमय वातावरणामध्ये आपण सहभागी व्हावं ही आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. यानंतर
क्रमांक 221 याचं प्रस्थान आज या ठिकाणी होत आहे. अतिशय गावामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी संख्या थोडीशी कमी होती, परंतु या वर्षी संख्या त्याच्या जवळपास दीडपट संख्या झालेली आहे यावेळेस. आणि सर्व मंडळी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेषतः एकदम काटेकोरपणे कशाला किती पैसे गेले, कसे गेले, सर्व हिशोब त्या ठिकाणी दिलेला आहे. कुणी देणग्या दिल्या ते पण दिलेलं आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा कौतुक करतो. आणि आपण सर्वांनी पुन्हा एकदा आपण ह्या पायदिंडी सोहळा आज पंढरपूरला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोय देखील केलेली आहे. पूर्वी एवढी सोय नव्हती, परंतु प्रत्येक ठिकाणी आता सोय देखील झालेली आहे. त्यामुळे आता जायला सुद्धा काही अडचण होत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी सहभागी व्हावं असा पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. आणि या दिंडी सोहळ्यासाठी आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय गुरुदेव.